नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील खूप शेतकऱ्यांचे पी एम किसानचे हप्ते बंद पडलेत. कुणाचे सात पडलेत हप्ते, कुणाचे आठ पडलेत, कुणाचे नऊ पडलेत, कुणाचे अकरा पडलेत, कुणाचे बारा तेरा हप्ते पडलेत. परंतु त्याच्यानंतर खूप शेतकऱ्यांचे पी एम किसानचे हप्ते यायचे बंद झालेत. त्यामुळं त्या सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे कृषी विभागामार्फत शेतकरी मित्रांनो, आता तुमचा जर पी एम किसानचा हप्ता किंवा नमो शेतकरी योजनेचा हप्ता जर बंद पडलेला असेल तर तुम्हाला काय करावे लागेल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सांगणार आहोत. कारण तुम्ही हे काम केलं तर तुमचा पी एम किसानचा हप्ता जर बंद पडलेला असेल तर तो परत सुरू होणार आहे. त्यामुळं ही संधी शेतकऱ्यांनी दौडू नका, थोडे वेळ काढा, थोडा वेळ जाईल, परंतु जे मी आता डॉक्युमेंट्स मला सांगणार आहे ते डॉक्युमेंट घेऊन कुठं जायचं आहे ते संपूर्ण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी माहिती देणार आहे. व्यवस्थित व्हिडिओ पहा आणि संपूर्ण माहिती ऐकून ही प्रोसेस पूर्ण करा. तुम्ही ही प्रोसेस तुम्ही जर पूर्ण केलीत तर तुमचा पी एम किसानचा बंद पडलेला हप्ता तुम्हाला चालू होईल व उर्वरित जे हप्ते तुमचे थकीत आहेत, जे पेंडिंग पडलेले आहेत, ते सर्व हप्ते तुमच्या खात्यामध्ये येऊन जाणार आहेत. आता तुम्हाला सर्वात मोठा मुद्दा जर पाहायचं म्हटलं शेतकरी मित्रांनो, खूप शेतकऱ्यांचे अर्ध्यातून हप्ते जे बंद पडलेले आहेत त्यांना नेमकं काय करायचं आहे मी पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो. पहिला मुद्दा शेतकरी मित्रांनो, जमान एक नंबरला आहे. बंद पडायचं कारण जमिनीचे प्रमाणीकरण नसणे, म्हणजे लँड सीडिंगचा जर प्रॉब्लेम तुमच्या जर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे की महसूल विभागाशी संपर्क करून जमिनीचे लँड सीडिंग करून घेणे. इतकं जर तुम्ही केलं तर तुमचा पी एम किसानचा हप्ता बंद पडलेला चालू होईल. ज्यावेळेस तुम्ही स्टेटस चेक करता शेतकरी मित्रांनो, पी एम किसानच्या स्टेटसमध्ये तुमचा हप्ता कशामुळे बंद पडलेला आहे ही माहिती त्याच्यामध्ये देण्यात आलेली असते आणि त्याच्यामध्ये जर हे ऑप्शन असतील तर त्या ऑप्शन पुढे तुम्हाला पुढची प्रोसेस काय करायची आहे ती संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊ. दुसरी गोष्ट, ई के वाय सी केलेली नसणे. जर ई के वाय सी नसेल तर तुम्हाला स्वतः सी एस सी किंवा गावातील कृषी सहाय्यक यांच्यामार्फत ई के वाय सी करून घ्यावी लागेल, तर तुमचा हप्ता परत सुरू होईल. तिसरं कारण आहे बँक खाते आधार नसणे. बँक खात्याला आधार लिंक जर नसेल तर आधार किंवा नजीकच्या पोस्टात जाऊन डी बी टी इनेबल करून खाते उघडू शकता. कारण आधार लिंक जर नसेल तर तुम्ही डायरेक्ट पोस्टात खातं काढा, लागलीच तुमचं पी एम किसानचा हप्ता पडून जाईल. जर तुमच्या स्टेटसमध्ये बँक खाते इनेबल नसणे असं जर ऑप्शन असेल तर बँक खाते आधार लिंक करून घेणे किंवा नजीकच्या पोस्टात खातं काढू शकता, तरीही तुमचा पी एम किसानचा हप्ता पडून जाईल.
आधार लिंक बँक खाते बंद असणे. जर तुमचं आधार लिंक असलेलं बँक खातं जर बंद असेल शेतकरी मित्रांनो, तर ते बँक खातं परत सुरू करून घ्यावं लागेल तुम्हाला, तरच तुमचा हप्ता परत सुरू होईल. सहावा मुद्दा बंद पडायचं कारण, बँक खात्यास दुसऱ्या कोणाच्या आधार लिंक असणे. जर बँक खात्यामध्ये जर तुमच्या दुसऱ्याचा आधार लिंक असेल तर बँकेत जाऊन तुम्ही दुरुस्ती करू शकता. त्याच्यानंतर तुमचा पी एम किसानचा हप्ता परत सुरू होणार आहे. त्याच्यानंतर सातवं कारण बंद पडायचं, नोंदणीनंतर आधारमध्ये दुरुस्ती केलेली जर असेल तर स्वतः किंवा सी एस सीमार्फत पोर्टलवर आधार दुरुस्ती करून घ्या, लागलीच तुमचा पी एम किसानचा हप्ता बंद पडून सुरू होईल. त्याच्यानंतर आठवं कारण बंद पडायचं, नोंदणी केल्यानंतर का नोंदणी केल्यानंतरच्या काळात आयकर भरणा जर तुम्ही केलेला असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये अपात्र होऊ शकता. त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर काहीही पर्याय नाही. त्याच्यानंतर नववं कारण पी एम किसानचा हप्ता बंद पडायचं, स्वतः योजनेचा लाभ समर्पित करणे. जर तुम्ही स्वतः जर ती पगार सोडूनच दिली असली घ्यायची तर ते तुमची सोयीच्छा आहे. त्याच्यानंतर दहावं कारण आहे विविध कारणास्तव अर्ज अपात्र इनॅक्टिव्ह जर दाखवत असेल स्टेटसमध्ये तर आपण पात्र असूनही अपात्र घोषित केले असेल तर सर्व अधिकृत पुराव्यासह कागदपत्रे तालुका कृषी अधिकारी कार्यालयात आणून देणे व अर्ज करणे या प्रक्रिया तुम्ही केल्या तर परत तुमचा बंद पडलेला हप्ता सुरू होईल व मागतले सर्व हप्ते तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. त्याच्यानंतर अकरावं कारण आहे बंद पडायचं म्हणजे लाभार्थी मयत असल्यामुळं अपात्र होणे. जर लाभार्थी मयत असेल तर तो अर्ज अपात्र होतो. बारावं कारण बंद पडायचं, नोंदणीनंतर जमिनीची विक्री केल्याने भूमिहीन होणे. जर जमिनीची तुम्ही विक्री केली असेल तरीही तुमचा हप्ता बंद पडू शकतो, योजनेत परत लाभ घेता येणार नाही. आणि तेरावं कारण आहे बँकेकडून व्यवहार ट्रान्झॅक्शन फेल नाकारणे. बँकेत जाऊन चौकशी करून तुम्ही त्रुटी दुरुस्त करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, असे टोटल तुमचा पी एम किसानचा हप्ता बंद पडण्याचे एकूण तेरा कारणं आहेत आणि या तेरा कारणाची संपूर्ण माहिती पुढे काय करायची आणि तुम्ही काय केल्यानंतर तुमचा परत पी एम किसानचा हप्ता सुरू होईल हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दिलेले आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा शेतकरी मित्रांनो, जेणेकरून खूप शेतकऱ्यांचे पी एम किसानचे हप्ते बंद पडलेले आहेत अर्धवटमध्ये. ज्यांचे ज्यांचे अर्धवटमध्ये निम्म्यामध्ये हप्ते बंद पडलेले आहेत त्यांची कारणं या व्हिडिओमध्ये आहेत आणि त्यांच्या कारणाला पुढे काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दिलेली आहे. असे आव्हान कृषी विभागाने केले आहे की तुम्ही ही प्रोसेस पूर्ण करा तर तुमचा पी एम किसानचाही हप्ता पडून जाईल. जर नमोचाही बंद पडला असेल तर नमोचाही हप्ता तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळं खूप शेतकऱ्यांचे जे हप्ते बंद झाले आहेत त्या सर्व शेतकऱ्यांचे हप्ते ही प्रोसेस पूर्ण केल्यानंतर सुरू होणार आहेत. त्यामुळं तुमचे जर हप्ते अगोदरचे पेंडिंग जरी असले तर ही प्रोसेस पूर्ण केल्यानंतर तुमचे मागील ही सर्व पैसे तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.